Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. तर चला आपण आमच्या गावच्या स्मशानभूमी ते रामोशीवाडी वस्ती ते डायरेक्ट सांगोडपर्यंत रस्ता बनवलेला आहे डांबरीकरण. मी त्याचं तुम्हाला 2 ते 3 व्हिडिओ टाकलेले आहेत. टोटली 4 व्हिडिओ झालेले आहेत आपले. हा आजचा 5वा व्हिडिओ आहे. आता सिलकोट फायनल सिलकोट पडणार आहे, तुम्हाला दाखवतो मी. फायनल सिलकोटचं काम चालू आहे आणि सिलकोट मारायचं चालू असतानाच थोडी खडी चालल्या टाकायची. आता खडी पसरत पसरत खाली आल्यानंतर मग इथूनच सिलकोट मारणार आहेत. आमचे संतोष मुकादम आहेत, ते डांबर कसे मारतात तुम्हाला मित्रांनो दाखवू शकतो मी. आता आपण थोड्याच वेळानं चालू करणार आहे, थोडं अंतर राहिलेलं आहे आणि डांबर मारायला लागल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. जबरदस्त काम चालू असतंय आणि पूर्ण हिट डांबर आहे ना, याच्यात आता डांबर असतंय आणि हे डिझेलवरती इंजन चालतं. याच्या आतमध्ये डांबर आहे आणि ते डांबर बॉईल केलं जातं. या बॉइलिंगसाठी यांनी डिझेलचा वापर केलेला. आता सध्या चालूला ते बंद आहे. बॉइलिंगचं मशीन बंद केलेलं आहे त्यांनी. खूप पातळ डांबर झाले त्यामुळे त्याने बंद केलेलं आहे बॉइलिंग करायचं. आणि आता मारायच्या वेळेला त्याला परत चालू करणार आणि बॉईल करणार आणि नंतर मग चालू करणार आहे ते. तर तुम्हाला मी मारत्या वेळेस दाखवतो मित्रांनो. तर आता थोड्याच वेळात आम्ही डांबर फोडायला चालू करणार आहेत. सहकारी गेलेले आहेत खालच्या साईडला, येतील आता एक 2च मिनिटात यायला लागले वरती. ते आल्यानंतर चालू करायचं आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला बोललो होतो का मागल्या व्हिडिओमध्ये की आता या रस्त्यावरती डांबर टाकायचा आहे म्हणून, आणि खडी लोटून आता डांबर टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता हे डांबर पोचलेलं आहे रस्त्याला. वरती जायला काय जागाच राहिली नाही, त्यामुळे वरतून आता तिकडून खडी टाकायचं काम आहे बारीक रीती. आणि अशा रीतीनं डांबर टाकत टाकत खाली आलेत. खालच्याला डांबर रेती टाकायचं चालू आहे. खालच्या रस्त्याला डांबर टाकलेला आहे आणि डांबर टाकून हा रस्ता सकट पूर्णपणे सांगोडपर्यंत जाणार आहे, सांगोडच्या पुलापर्यंत. याच्यावर डांबर टाकीत टाकीत हळूहळू जाणार आहे खालती. मशीन आता मला वाटतं खूप खाली गेली असेल.
आणि आमच्या गावचे आमचे बुवा, त्यांचा ट्रॅक्टर आहे आज इथं खडी टाकायला. डांबर टाकले त्याच्यावरती खडी टाकण्यासाठी महाराजांनी आमच्या ट्रॅक्टर आणलाय. चष्मा बिस्मा लावून आमचे महाराज नमस्कार करतात, रामकृष्ण हरी माऊली म्हणून आम्हाला संबोधित करतात. बघताय तुम्ही मित्रांनो. तर आता खाली जायला भेटणार नाही चान्स. आता कुठवर गेले का माहित. ट्रॅक्टर ड्रायव्हर आले दादा ट्रॅक्टर चालू करायला आणि आता थोड्याच वेळात डांबर मारण्याचा कार्यक्रम चालू होणार आहे. आणि आता ट्रॅक्टरवाले बसणार आहे ट्रॅक्टरवर आणि चाललेले आहेत. काय म्हणला, कुठले कॉन्ट्रॅक्टर आहे आपले?
संतोष चव्हाण हे मुकादम.
संतोष चव्हाण मुकादम हे आहेत का?
नाही, ते नाही, ते आमचे बंधू आहे.
हा, बंधू आहेत का? आणि कॉन्ट्रॅक्टर कुठले आपले?
कॉन्ट्रॅक्ट आपला ऋतुराज पाटील. ऋतुराज पाटील.
ऋतुराज पाटील. जरा जोरात आवाज येऊ दे की जरा जोरात.
ऋतुराज पाटील.
हा, कॉन्ट्रॅक्टर. बरं, तुमचं प्रॉपर गाव कुठलं मित्र?
अक्कलकोट. श्री स्वामी समर्थ.
अक्कलकोट.
श्री स्वामी समर्थ, आमचं गाव अक्कलकोट.
ओके.
प्रॉपर तिथला.
धन्यवाद, धन्यवाद सर. आणि यांचं गाव कुठलं आहे?
हे आमचं काय स्प्रेमॅन, स्प्रेमॅन.
स्प्रेमॅन विजापूर.
स्प्रेमॅन विजापूर.
विजापूर.
म्हणजे कर्नाटक तालुका.
हा, कर्नाटक तालुक्यातलं विजापूर गाव.
हा हा.
ओके.
अजून काय माहिती?
खडी पसराय चालल्या रोडवरती, खडी पसराय चालल्या रोडवरती. आणि आता इथूनच खाली हळूहळू हळू आता ऋतुराज सरांचं कॉन्ट्रॅक्ट संपलेलं आहे इथवर. इथूनच दुसरा कॉन्ट्रॅक्टर चालू होणार आहे इथून. आता बरोबर सेंटरला थांबवलेलं आहे त्यांनी. जिथून कॉन्ट्रॅक्टर नवीन चालू होतं तिथं स्टॉप केलेला आहे. आणि आता हे खडी मारत मारत आलेले आहेत खाली. आणि कॉन्ट्रॅक्ट आता दुसरे यांचं संपलंय ऋतुराज सराचं, आता दुसरे कॉन्ट्रॅक्टर आहेत याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता आता इथं कॉन्ट्रॅक्ट गेला त्यांना, ते येईपर्यंत डांबर मारलं जाणार आहे, ते येईपर्यंत चालू करणार आहे ते त्यांनी सांगितले मारायला आणि चालू करणार आहेत इथून पुढं मारायला. खूप छानरित्या पाट्यावर टाकतं ते आणि चांगल्या पद्धतीत टाकलं जातं इकडं, इसकडलं जातं मस्तपैकी. मेकेवर केलं जातं सगळं.
आता तुम्ही बघू शकता, हे आमच्या बापूंचं नाव आहे आणि महाराजांचा ट्रॅक्टर आणि मंगलमूर्ती लिहिलेलं आहे खाली स्वामी समर्थ. नंबर आहे एक नंबर सांगताना थोडासा फरक झाला बरं का, थोडासा. हिंदवी शेती फॉर्म. मित्रांनो, बघितला तर 1984चा, 74, सॉरी, 1974चा ट्रॅक्टर आहे आणि पोटच्या पोरासारखा सांभाळा बरं का आमच्या महाराजांनी ट्रॅक्टर. तुम्हाला 50, आता 51 वर्ष चालू आहे ट्रॅक्टरला. अजून ट्रॅक्टर झणझणीत आणि एक हाती ट्रॅक्टर वापरलेलं फक्त, दुसरं महाराजांच्या व्यतिरिक्त कोणी ट्रॅक्टर चालवत नाही त्यांच्या घरात. कोणाला ड्रायव्हिंगच येत नाही दुसरं, महाराजांना सोडून कोण ड्रायव्हिंगच करत नाही. आणि त्यामुळे एक हाती ट्रॅक्टर असल्यामुळे ट्रॅक्टर जबरदस्त, फक्त टायर बदलावे लागतात, बाकी काही नाही. आणि महाराजांनी आपल्या त्यांच्या ह्याच्याप्रमाणे शो केलेला आहे ट्रॅक्टरला. खूप सुंदर असा ट्रॅक्टर सजवतात महाराज. जर वेळेला त्यांचा कधी कुठल्याही सीझनमध्ये ट्रॅक्टर बघा, असा खूप नटलेला असतो हमेशा. आणि सगळ्यात जुना ट्रॅक्टर म्हटला तर सूर्यवंशीवाडीमध्ये आमच्या शशिकांत महाराजांचा आहे. त्यांनी 1974ला ट्रॅक्टर घेतला आहे, तिथपासून ट्रॅक्टर त्यांच्याजवळच आहे. आणि सर्व्हिस खूप चांगली असते बरं का महाराजांच्या आमच्या. कुठल्याही कामाला सांगा, कुठेही जायचं असलं की महाराज लगेच तयार असतात नेहमी हमेशा. बरं महाराज, ट्रॅक्टर घेतल्यापासून तुम्हाला काय अडचण वगैरे काय ट्रॅक्टरची?
काय नाही, काय नाही.
ट्रॅक्टरनं कधी दमवलंय का कुठं तुम्हाला?
गरीबाघरची लक्ष्मी आहे.
हां, गरिबा घरची लक्ष्मी. आत्ता कसं बोलाचा. बरं, ट्रॅक्टर असा कुठं धोका बिका नाही ना दिला आजपर्यंत?
काय नाही.
50-51 वर्ष चालू आहे ट्रॅक्टरला.
51 वरी चालू आहे.
कसला जोरात ट्रॅक्टर चालला असेल विचार करा तुम्ही.
ट्रॅक्टर नाही, आमचा थोरला भावच आहे तो.
मोठा भावा बघा, आता तुम्ही बघा, मोठा भाऊ समजून त्याला जपते तर मोठा भाऊ. एवढी जीव लावलाय महाराजांनी त्या ट्रॅक्टरवर. हा सिलकोट मारायची मशीन आहे हीच. पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवली ती मशीन. आणि तोच माणूस आहे जो मारतो ना सिलकोट, हा तोच माणूस आहे. एअर अजून त्याच्यातून थोडी थोडी बाहेर येत्या, म्हणजे याचा अर्थ हे चालू आहे, एअर येत्या. म्हणजे आता इथे ह्या साईडला कुठेतरी बटन असते, हँडल कुठेतरी आहे त्याचा. हे पकडायचं आहे. आणि इथं तुम्हाला एक नोझल दिसत असेल मित्रांनो, हा जो नोझल आहे, हा नोझल फिरवल्यानंतर हा जो नोझल, हा नोझल फिरवल्यानंतर याच्यातून डांबर बाहेर येतं. खालची एक बाबा, हे खालची एक आहे. हा हा फिरवल्यानंतर डांबर यातून बाहेर येतं आणि मग इकडं चालू होतंय. यातून पुढे येऊन डायरेक्ट त्या नोझलमधनं बाहेर पडतं. तुम्ही बघू शकता, आता कॉन्ट्रॅक्टर आमच्या तिकडं ऋतुराज पाटील उभे आहेत आणि आता हे थोड्याच वेळात चालू करण्याचा डांबर फवारायला. यासाठी हळूहळू आता गावच्या लोकांना खूप असा अडथळा होतो येण्या जाण्यासाठी, पण काय करायचं, पर्याय नाही, पर्याय नाही. आमचे पाहुणे येत आहेत बघा रस्त्याच्या कडेकडेनं चालत. आणि आता थोड्याच वेळात डांबराची फवारणी चालू करण्यात येणार आहे. डांबर फवारायला चालू केलेलं आहे. बघू शकता तुम्ही मित्रांनो, स्पीडने चालू आहे काम. किती शानदार पद्धतीने फवारलं जातं तुम्ही बघू शकता मित्रांनो. जीव लावावं लागतंय खूप, म्हणजे ना एक प्रकारे नाचत नाचतच फवारायला लागतंय हे आणि फवारणी चांगली करावी लागते, तर ते जाम बसते, खडी बिडी आवळून जाते पूर्णपणे. बघू शकता मित्रांनो, हा सिलकोट आहे आणि सिलकोट मारला जातो, खूप चांगल्या पद्धतीने सिलकोट मारला जातो. आणि सिलकोट एवढे खतरनाक फायदे असतात की सिलकोट हा खूप चांगला बसतो आणि त्याच्यामुळं रस्त्यावरती पाणी थांबत नाही. रस्त्यावर पाणी न थांबल्यामुळे रस्ता खराब होत नाही आपला, म्हणून तर हा सिलकोट मारला जातो. आता खालतून आमचे सांगोडमध्ये कॉन्ट्रॅक्टर आलेले आहेत. आता ते ज्यांनी रस्ता घेतला हा असे कॉन्ट्रॅक्टर आलेले असते. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता हे त्या रोडपर्यंत जाणार आणि तिथून बंद करायचा. तिथून व्हिडिओ स्टॉप करणार आहे मित्रांनो आणि जाणार आहे पाठीमागं. मला शेळ्याच्या पाठीमागं जायचं आहे. माझ्या पाठीमागं शेळ्यांचं काम असल्यामुळं मला जास्त वेळ व्हिडिओ बनवता येत नाही. आज तर बकरी 11च्या 11 बकरी सोडली त्यांनी रानात. सिलकोट चांगल्या पद्धतीने मारला जातो आणि मग.